नमस्कार मित्रांनो, तुमच्या आशिर्वादानं बघा पाऊस पडलं बरं का. आपली बाजरी राव पाक सुकून गेली ती, तरकाटली होती. आता चार पाच पोती तर बाजरी होईल बघा. पाऊस असं पडत पडत गेलं तरी थोडीच पेरली आपली एक पिशवी, चार पाच पोती तर कुठं जात नाही ती. लय भारी वाटलं, पाऊस पडला राव, जीवात जीव आला. गेलतो दुपारी अंकिता आहे तिकडं शाळेवर पालक मीटिंग होती. मग तिथंच पालक मीटिंग चालू असतानाच तुम्हाला सांगतो, बदा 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 पाऊस लागलं पडायला. आयला म्हणलं आमच्या गावाला हाय का नाही म्हणून पूनमला लगेच लावला मी फोन. तर पूनम म्हणली इकडं बिन हाय. वलं गार याक पाणी चांगलं फिरलं राव. मक्काला बिन बरं झालं, भिजवाचा माझा ताप वाचला आणि ह्याला बिन चांगलं झालं, बाजरीला बिन. बघा ही वलगार झालंय, बघितलं का? रस्त्यावर वलगार झालंय सगळं बघा. बघा ही सगळीकडे माळरान वलगार झालंय सगळीकडं. हा ही कसं दिसतंय, वलगार टोटल झालंय. पाणी काय वाहिलं नाही, वाहायला लागलं तोपर्यंत बंद झालं. पण याक पाणी मात्र बाजरीला खणखणीत झालं बघा. बाजरी सुकायला लागली बघा. आज रात्रात बाजरी अशी फुलते नुसती, फुल फुलल्यागत. लय भारी ना. अजून पण आभाळ लय आहे बरं का. हो का, आभाळ लावतो तुम्हाला. कसं आहे आभाळ? आभाळ लय आहे आज सुद्धा. अफाट आभाळ आहे, काळच्या काळा आभाळ आहे नुसतं, लय मस्त. अजून एक जर पाऊस रिटून टाकला, एरिया लगेच पोतभर इसकाटतो. म्हणजे ही होते, वाढ होते ही बाजरीची. पूनम तो का तिकडं आली, तो का ती जळान काढतीये पूनम. तो का तळ्या काटायला तिथं सरपण काढतीये. गॅस संपलाय, लय अवघड कंडिशन झालंय आता. आता शुक्रवार शेवट हे होत नाही बघा. हॅलो.
हॅलो.
हा, बोला.
अरे का तुमचा नंबर ना भेटत ना, तुम्ही माताला दुकान टाकला ना, फोन नंबर टाकला तुम्ही.
होय होय.
हा, तुमचं कॉमेडी व्हिडिओ बघताय सगळं बरं. तुम्ही कुठून बोलता, कसा बोलता, काही उत्तर न देत फोन.
नाही, उचलला की फोन, बोला की.
काय नाही, तुम्ही कुठून बोलता हो?
आटपाडी.
आता तालुका काय?
आ?
तालुका?
तालुकाच आटपाडी आहे.
न पंढरपूर राहता का तुम्ही?
पंढरपूर लांब आहे आमच्यापासून.
तुमची लांब आहे का?
हा.
अच्छा अच्छा. मग तो तुमचा व्हिडिओ बघताय ना.
बर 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 बर.
अच्छा, आम्ही बोलतो पनवेलशी, नवीन पनवेल.
बर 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 बर.
मग पनवेल माहिती आहे ना तुम्हाला?
होय होय, माहित आहे की.
हा, मग त्यांना नवी मुंबईची.
हा हा हा.
हा, मग ते पंढरपूरचे किती किलोमीटर आहे तुमचं गाव?
60 किलोमीटर.
किती?
60.
60?
हा.
जवळच आहे, तेवढं लांब नाही.
60 60 हो.
मग 60 किलोमीटर हा समाज म्हणजे जास्ती आहे.
हा.
60 म्हणजे 50-60 ना?
हा.
अच्छा अच्छा. आणि यो मला यो काय त्याचं नाव तो, तुम्हाला व्हॉट्सअपला नंबर आहे का यो?
होय होय.
आणि तुमच्या मसाल्याचं काय किंमत आहे?
700 रुपये किलो आहे.
बाबा बाबा, मग एकट्याच्या पिशवीचं काय?
1 किलो 700 रुपये.
700 रुपये म्हणजे ना आमच्याकडे ना मसाला बनवून आम्ही कशा मिरच्या ना आम्ही हाणतो ना तुटून.
बर बर बर.
आम्ही आगरू कोली आहो.
हा हा हा.
आगरू कोली म्हणजे काय, मच्छीवारा कोडवारा.
हा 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 हा.
हा स्वामी, मग तुम्हाला कधीतरी पंढरपूरला आलो का मी भेटतो तुम्हाला.
बर बर.
म्हणजे पंढरपूरला आमची जावाला 350 किलोमीटर आहे.
बर बर, मास घेऊन या.
मग असं जेवायला कसं का तिकडे काय खराब होईल ना, 350 किलोमीटर गरम होईल ना. हा? तुम्ही आपलं वहिनी बारकी वहिनी आहे ना?
हा.
तर बांधताव कशाला?
काय करायचं आता, बांधते तीच.
आमच्याकडे असं भांगण करू वेगळंच होता, पण असं भांगण आम्ही कसं माहिती का, आम्ही कॉमेडी बघितला तर मग तुम्ही आता भांडता, मग तो वाईट वाटतंय आम्हाला.
वाईट वाटतंय बरं, काय करायचं आता, होती ती.
आमच्याकडे ना असं भांगण, आमच्याकडे प्रेमान बोलतात ना चोरतान विषय.
बर बर, चालतंय. माझा जरा हिडिओ चालू आहे.
हा, मग तुमचा नंबर शो करून ठेवतो.
होय होय होय, हिडिओ चालू आहे, हिडिओ चालू आहे, पुन्हा करतो.
हा, चालेल चालेल.
हा. काय मग बायको?
काय नाही.
गॅस संपला, अवघड झालं हा.
कशाचं अवघड आहे? गॅस संपला म्हणून काय हे करायचं आपण?
चल, पेटावं लागते माग कोब्याव आता.
पेटवायची. मी तर म्हणते गॅसच भरून आणायचं नाही आता. संपल्यावर आपण भरून आणला होता गॅस.
होय.
सगळी म्हणते त्यांचा गॅस त्यांना देऊन टाका.
हा.
गॅसच भरून आणायचा नाही, आपण वापरायचं नाही त्यांना, त्यांनी आणून वापरू, त्यांना वापरायचं.
का आपल्याला लागतोय.
शिगडी तेवढी आपली आपली आपण काढून घ्यायची.
आपल्याला लागतोय गॅस न.
आणू आपण दुसरी टाकी जोडू.
कुठनं आहे?
नुसती टाकी आणू आपल्या शिगडी.
थांब जरा, तुझ्या नावावर कनेक्शनच घेऊ एक.
कसलं?
गॅसच.
गॅसचं कनेक्शन असतंय?
गॅसच घेऊ एक.
मग काय?
जरा थोडं थांब जरा, टप्प्या टप्प्यानं प्रोसेस सगळं करतो.
चुलीव करते मी.
चुलीव हाय की मसाल्याला जळण जळान तर कुठं आणायचं, मसाल्याला मुलका जळायला लागतं या.
मसाल्याला लाकड लागतं ते स्वयंपाकाला असं बारीक लागतंय बघा पेटवायला.
हं.
आणि पावसानं लय गाणं केलाय आज.
लाकडं मस्त आहे ती बरी. लाकडं पेटत नाही ती. ही शिलारा कधी होती? ही आई माझी होती तेव्हा शिलार काढलेली आहे ही.
हीच देणार होती माझ्या इथं आली.
हं, आई माझी ह्यातली निम्मी चिलार म्यान आई नेलती, आठवते का तुला?
एक लाकूड राहिलंय. ह्यातली नाही, ती दुसरी.
नाही नाही, नाही नाही, कुज 2 वर्ष झाले, 2 वर्षात कुजतं काय?
पुन्हा पाडलेली आहे, कुजलं असतं की पाक. 2 वर्ष.
कुजलंच की काय राहिलंय बी? ह्यातलीच नेलती मेन आहे ना.
लाकडं बिकडं सगळं बास के आता एवढं तेवढं.
एकच लाकूड राहतंय ना.
मला वाटलं मला शंका आली, तू इकडंच गेली आहे म्हणलं.
लाकूड.
जळणार सांडीकडेच कुठेतरी गेलेलं दिसते म्हणलं.
तळ्याच्या खाली जाणार होते तू.
आलो इकडं व्हिडिओ काढत काढत, तोपर्यंत तू इथे दिसली मला.
तिकडे जाणार तळ्याच्या पलीकडे, पण तिथं सुबाबळी जळा नाही, ती पीस भिजलेलं पेटत नाही. तिला किती जरी भिजलं.
कसलं भारी वाटतंय तळ्या काठाला ग.
मी जळण कसलं काढलं.
हॅलो.
हा, हॅलो सर.
नमस्कार.
नमस्कार. तुम्ही अजून काय बघितलं नाही? व्हॉट्सअपवर सगळं पाठवलंय मी.
अहो बघ तू, मोबाईलला चार्जिंग राहिले 7%, सकाळ धरणं लाईट नाही.
नाही, कारण ना उद्या लवकर मसाला पोचवा, कारण त्या लोकांना अकलूजला पोचवायचा आहे, मला मुंबईला यायचंय घेऊन त्यांना.
आटपाडीतच द्यायचं आहे ना?
हा, आटपाडीतच देत आहे. लवकर पोचवा, म्हणजे ती तिथून अकलूजला पाठवायची तिला.
बर बर, ठीक आहे, ठीक आहे.
हा, ते तर पाठवलं ना लवकर, म्हणजे त्या दुकानात मी सगळे पैसे वगैरे तुम्ही चेक केलं नाही अजून म्हणून मी फोन केला.
अहो चार्जिंग नाही, कॉल उचलायला लागते म्हणून बघणं झालंय, व्हॉट्सअप चेक करणं झालंय.
स्विच ऑफच झालता तुमचा फोन दुपारी.
एवढा गाडीत केलाय कसा तर चार्जिंग.
होय होय होय, बरोबर आहे, बरोबर आहे.
करतो मी संध्याकाळी रिप्लाय करतो आणि उद्या सकाळ सकाळी तुमचा मसाला पोच करतो.
बर बर बर, thank you, thank you.
हो, ओके, काही टेन्शन घेऊ नका.
<laughs> नाही नाही, टेन्शन नाही, कारण ते नंतर येणार नाहीत मुंबईला, माझी आई येणार आहे ना उद्या.
नाही नाही, उद्याच्या उद्या पाठवतो.
परवा दिवशी सकाळी. बर बर बर, thank you, thank you.
हा हा हा.
ओके ओके, चला.
चालतंय.
मी एकदा बोलली होती मग.
<laughs> त्यांना म्हणजे रिप्लाय दिला नाही व्हॉट्सअपला अजून ग, त्यामुळे त्यांना वाटतंय काय अजून कसं काय बघितलं नाही.
आटपाडीत त्या आईस्क्रीम.
बघायला चार्जिंग नाही, थोडं चार्जिंग आहे, कॉल येते चटणीचं गाडीत केलाय. सकाळ धरणं लाईटच नाही आज आमच्याकडे बघा.
आज बुधवार आणि त्यात पाऊस येऊन गेला, काय झालं, संपूर्ण गावातच लाईट नाही आज.
नाद करते काय, कंबर बांधून असं काम करावं लागतंय. <laughs>
मित्रांनो, मी नाद करते काय ही डायलॉग आहे बघा ती, त्यामुळे मी आपली सारखी सारखी वापरत असते. मला ती डायलॉग वापरला का असं काम करायला हुरूप चढतो.
नाद करते काय.
हा. आणि काय लोक असते वाटतंय सारखंच कुचकं बोलते ही.
<laughs>
मला मी तुम्हाला अगोदर पण सांगितलं, कोणी काय चालू केलं नाही केलं मला काय फरक पडत नाही. क्वालिटी कशाला केली शेवटी आ? आणि ते आपलं ते हाटीला तर फेमस झालेलं डायलॉग आहे, तर मग आपलं द्यायचं सोडून.
मग काय, लक्ष्मण भावाचा डायलॉग आहे ग.
तोंडात येईल ती बोलते आपण. हा,
नाद करते काय,
लक्ष्मण भाऊचा डायलॉग.
नाद करते काय. तर झालंय बघा, बहराभर काढलं जळान माझ्या बायकोनं.
हे एकच राहिले लाकूड, तेवढं घ्यावा म्हणते दांडगं घेतलं. घेतो का हातात? घरी येणार आहे ना तुम्ही आता?
होय होय, घेतो घेतो.
का फिरायचा इकडं?
फिरतो जरा.
सकाळ सकाळ फिरावा, इदुळा फिरते ती.
सकाळ हाय का टाइम काय माझ्या माग?
मी परत येऊन जाते एक चक्कर टाकून
तू एकच मारते, मला एकान काय होत नाही.
सकाळी.
तर मित्रांनो, चला आता भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.